श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण कुठं चाललेलो आहोत तो व्हिडिओ पूर्ण बघा, नक्कीच तुम्हाला समजेल.
तर आज आम्ही ना बाहेर चाललेलो आहोत. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे किती 5 वाजलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, सकाळचे 5:58 झालेले आहे. तिकडचे पण करू का? राहून दे बस. तर चला आता आपण निघालेलो आहोत. अंधार भरपूर आहे अजून. हे बघा. देवपूजा झालेली आहे माझी, पूजा करून निघालेली आहे मी.
तर 4:58 म्हणजे 5च वाजले होते आणि बघू शकता तुम्ही अजून भरपूर अंधार आहे आणि आम्हाला रेल्वेने जायचं होतं, त्यामुळं आम्ही लवकरच निघालो होतो सकाळी सकाळी आंघोळ वगैरे चहा आटपून. तर आता आम्ही फायनली इथं पोहोचलो होतो आणि इथं गेल्यानंतर आहे ना आपल्याला आहे ना गाडी लावण्यासाठी ना पे करावं लागतं. तर इथं आम्ही ना त्यांच्याकडून जे नंबर आहे गाडीचा तो घेतला, तिथं गाडी लावली आणि तिकीट काढण्यासाठी जे तिकीट काढण्याचं ठिकाण आहे तिथं गेलो. आणि रेल्वेचा प्रवास म्हटल्यावर खरंच खूप थकतं एका दिवसात तर जायचं आणि यायचं म्हटल्यावरती.
कुठं कुठं
तर इथं बघू शकता आता आम्ही ना गाडी वगैरे लावून दिली होती आणि आता जे तिकीट मास्टर आहे तिकडं चाललं होतं.
नाही व्हिडिओ काढ.
आता इथं तिकीट काढण्यासाठी पण रांग लावावी लागणार होती कारण गर्दी खूप होती. तर आता फायनली आता इथे मी तिकीट काढल्यानंतर मग ट्रेनकडे चाललो होतो. तर बघू शकता नुसती धावपळ धावपळ सकाळी सकाळी चालली होती आणि त्यात माझं शूट पण चाललं होतं, त्यामुळे थोडासा व्हिडिओ हललेला तुम्हाला दिसेल. तर आता चाललेलो आहो आम्ही ट्रेन म्हणजे कोणत्या प्लॅटफॉर्मवरती आहे ते बघायचं होतं. तर आता आम्ही निघालेलो होतो. तर इथे आता ट्रेन आमची म्हणजे आलीच होती. तर आता म्हटलं चला आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि आता आमचा जो प्रवास आहे तो चालू झालेला आहे. अजूनही अंधार आहे, म्हणजे अजून काही सकाळ झालेली नाही आहे. तर बघू शकता तुम्ही खूप असा अंधार होता आणि ट्रेनने प्रवास करायचं म्हटलं तर खरंच भारी वाटतं, म्हणजे छान वाटतं कधी कधी. तर आम्ही एका दिवसात रिटर्न झालो होतो, त्यामुळे थकलोही खूप होतो. तर बघू शकता आता सूर्योदय झालेला आहे आणि आता आपण नाशिक नगरीत प्रवेश करायला चाललेलो आहोत. तर इकडे आहे ना कसं म्हणजे आमच्या भागापेक्षा आहे ना नाशिकच्या पुढं जर निफाड साईड धरली ना तर तिकडे ना पाणी जास्त आहे आणि हिरवळ पण जास्त आहे आणि छान वाटतं. आता आमच्या भागाकडं मार्च फेब्रुवारी मार्चच्या वेळेस तर काहीच राहत नाही, म्हणजे पूर्ण पिकं वगैरे सर्व झाले निघालेले असतात आणि नांगरटी वगैरे झालेली असते. पण इकडं निफाड साईड या भागात जर आपण गेलो ना तर म्हणजे पूर्णपणे हिरवळ दिसतं. आणि इकडे ना कसली तरी फॅक्टरी आहे, तर तिथं बघा तुम्हाला धूर दिसत असेल. माझ्या मते वीज निर्मिती केंद्र आहे, तिथं वीज बनवली जाते तिथं म्हणजे पाण्यावरती. तर ते आहे. आणि मस्त असा आता आहे ना थोडंसं जे सूर्योदय आहे तो होत आहे. तर चला आता आपण छान असा प्रवास घेत घेत जो ट्रेनचा प्रवास आहे आणि जे बाहेरील दृश्य आहे तेही तुम्हाला मी दाखवते. तर आम्ही जाणार होतो आहोंच्या मित्राच्या इथं थोडंसं काम होतं, तर काम काही आमचं झालं नाही, पण थोडा वेळ 10-15 मिनटं थांबलो आणि पुन्हा रिटर्न निघालो. आम्ही गेलो होतो म्हणजेच मुंबईला. तर एका दिवसात मुंबई रिटर्न होणं काही सोपं नसतं. तर फक्त तिथं आम्ही 10 ते 15 मिनटंच थांबलो आणि लगेच घरी निघालो. तर चला मग आपण जाऊया आता त्यांच्या घरी. तर आता आहे ना आम्ही नाशिकच्या पुढं आलो होतो आणि खूप भूक लागली होती, कारण सकाळी चहाच पिलो होतो, त्यामुळे मस्त इथं मेदूवडा घेतला होता. आणि आता इथं आम्हाला ट्रेनही म्हणजे दुसऱ्या ट्रेनमध्ये जायचं होतं. तर तिथं उतरल्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला आणि पुन्हा दुसरी जी ट्रेन आहे ती पकडली आणि मग तिथून आम्हाला आहोंच्या म्हणजे भरपूर आम्ही 2 ट्रेन बदलल्या आणि 2 ॲटोमध्ये म्हणजे गेलो. खूप प्रवास, खूप दगदग झाली यातून त्यात, त्यातून यात. आता इथं म्हणजे त्या दुसऱ्या ट्रेनमधून उतरल्यानंतर आम्ही इथं आहे ना ॲटो केली आणि ॲटोमध्ये गेल्यानंतर आम्ही त्यांच्या घरी गेलो. तिथं गेल्यानंतर आता काय सिटीमध्ये म्हटल्यावर त्यांचं कसं राजेशाही थाट असतो, तर तिथं गेलो आम्ही चहा वगैरे पण नाही घेतला, थोडंसं जे फ्रूट आहे ते खाल्ले आणि जे काम होतं ते केलं आणि मग पुन्हा आम्ही घरी निघालो. तर इथं गेल्यानंतर थोड्याशा म्हणजे जे गप्पा गोष्टी आहेत त्या झाल्या, थोडंसं जे काम होतं त्या कामाविषयी बोललो आणि मग आम्ही निघालो घरी, कारण घरी पण आम्हाला कांदे काढायचे काम चालू होते, त्यामुळे आम्हाला जास्त वेळ तिथं टाईमपास करायचा नव्हता. तर आता आम्ही घरी निघालो होतो. तर चला आता चहा वगैरे घेऊन आपण निघूया घराच्या रस्त्याला.
तर आज आहे ना रविवार आहे आणि रविवारचे ना मुळात कांदे भरायचे होते, कापायचं काम चालू आहे. आता काही कापायचे झालेले आहे आणि काही राहिले, तर तुम्हाला दाखवते मी की आता किती कांदे कापायचे राहिले ते.
आता मार्च महिना चालू झालेला आहे आणि ऊन पण खूप पडायला लागलं आहे. आता कसं आहे ना, बाया पण जास्त भेटती नाही कामासाठी, तर त्यामुळे ना आम्ही कांदे उकतेच दिले होते. तर बघा काही कापून झाले होते आणि काही कापायचे बाकी होते. आता जेवढे म्हणजे जे आगल्या दिवशी जे कापले होते ना ते लगेच ट्रॅक्टरमध्ये भरून विकायला न्यायचे होते, कारण हे कांदे ना जास्त दिवस पोळीमध्ये खराब होतात, म्हणजे ना ज्यांचं जे वरचं म्हणजे टरलं आहे ना ते फेकून देते, ते म्हणजे आपल्या पोळ कांद्यासारखं त्याचं नसतं. तर हे कांदे काही जास्त दिवस ठेवावं लागत नाही. तर इथं आता आम्ही ट्रॅक्टर भरतोय आणि तिकडे समोर तुम्हाला दिसत असेल त्या बायका कांदे कापत आहे, तर तोही तिथला थोडासा व्हिडिओ घेते आणि अजून काही पण कापायचे राहिलेले आहे ते पण तुम्हाला दाखवते. तर आता ते कॅरेट आम्ही भरून घेत होतो आणि आम्हाला ट्रॅक्टर भरून लवकरात लवकर न्यायचा होता. तर आता ऊन पण खूप पडलं होतं आणि इथं ज्या उगतेतल्या बाया आहे, 7 ते 8 बायका होत्या त्या, तर कांदे कापत होते आणि एक जण त्यांच्यात जे कांदे आहे ते म्हणजे जी घमिले आहे ते उचलण्यासाठी होता.
दिसेना ना.
तर हा व्हिडिओ आपल्या राधिकाने काढलेला आहे, तर त्यामुळे थोडासा तो हललेला असेल किंवा थोडासा उन्हामुळे ना त्यांचे चेहरे जे आहेत ते जास्त ब्लॅक येत आहे, तर त्यांनाही आनंद वाटत होता त्यांचा व्हिडिओ घेतला तर थोडासाच घेतलेला आहे.
कोमलच ग. आता झालं बाबा कधी येते कधी नाही. बाबा फ्रेश राहिले तुम्ही. वाटलं चाटा मारत्या. होय बाबा, होय फ्रेश येते का? हा, मी वळण झाली. मग मला तिकीट काढायला सांगायला आप्पाला लवकर या. मी निघाली पण माझं काढायला या. वाड्या म्हणतो मला जायचंय. निघला दाखव वर मला.
तर बघा आता एवढे कांदे कापायचे राहिलेले आहे. एवढे तरी म्हणजे उद्याचे दिवस जातील बहुतेक. आणि इथे ना हरभरा लावला होता, तर संध्याकाळी आपण याची हुरडा पार्टी करणार आहोत. तर संध्याकाळी नक्की व्हिडिओ बघा तुम्ही संध्याकाळचा. आणि इकडे ही ज्वारी केलेली आहे, तर आता याला ज्वारीला पण आहे ना तर बघा आता कांदे कापून झालेले आहे आणि आता ते दुसऱ्या वावरात गेले कांदे कापण्यासाठी. तर आता हे कांदे झाकून ठेवायचे आहे, कारण आहे ना मग उन्हामुळे त्याला चट्टे पडतात. आणि आता हे कांद्यावरती ना एक साडीचं हे टाकून आणि मग झाकून द्यायचे ते. आता पूर्ण कापून झालेले आहे. आता तिकडे ट्रॅक्टर भरायचा, ट्रॅक्टर उभा केला आहे, तर आता यावरती पाट टाकून देते.
तर आता तिथं ती पोळ झाकून झाली होती, ट्रॅक्टर पण भरून झाला होता आणि आहो मार्केटला पण गेले होते. मार्केटहून आल्यानंतर आपल्या आरूला दवाखान्यात न्यायचं होतं, तर भरपूर वेळ झाला होता. संध्याकाळी 8, 7:30, 7:45ला आपण दवाखान्यात गेलो होतो. तर तिथंही मग म्हटलं चला छोटासा शूट घेऊया. तर इथं मॅडम यायला टाईम होता, कारण ज्या सोनवणे मॅडम आहे ना तिथं त्यांच्याकडं नेतो, तर खरंच त्यांचं छान असं म्हणजे ना लवकर फरक पडतो, तर आम्ही तिथंच नेतो. तर इथं मस्त आरू बसली होती, कारण तिला आहे ना स्कूलमध्ये ना वॉमिटिंग झाली होती आणि घरी पण तिला जरासं ताप वगैरे येत होतं, तर तिला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. तर मॅडमकडून भेटून आल्यानंतर मेडिसिन घेतलं आणि घरी निघालो. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. बाय.